चला तर मग आज बनवूया आपण मस्तपैकी असा उपमा. तर त्यासाठी मी इथे 5-6 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. कांदा, टोमॅटो, गाजर हे सगळं कट करून घेतलेलं आहे. एक वाटी रवा मी इथे भाजून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. मोहरी टाकायची आहे, हरभऱ्याची डाळ चमचाभर, उडदाची डाळ चमचाभर. हे सगळं थोडंसं फ्राय झालं की त्यामध्ये बारीक कट करून घेतलेला लसूणसुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर टाकायचा आहे कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची, हे सगळं छान फ्राय करायचं आहे आपल्याला. हे सगळं छान फ्राय झालं की त्यानंतर त्यामध्ये गाजर, टोमॅटो हे टाकून घ्यायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. मला आवडते म्हणून मी ते टाकलेलं आहे. तर त्यानंतर इथे रवा जो आपण भाजून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान फ्राय करून घ्यायचा आहे त्याला परत एकदा. त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. पुन्हा छान फ्राय करायचं आहे, त्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि मिक्स झालं की मग त्यामध्ये ज्या वाटीने मी रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने 3 वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. मग त्यामध्ये टाकायचं आहे. थंड पाणी इथे अजिबात वापर नाही करायचा, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि त्यामध्ये टाकून व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 5 ते 7 मिनिटे झाकण ठेवून त्याची वाफ काढून घ्यायची आहे. आणि मस्तपैकी असा इथे खमंग असा उपमा तयार आहे. हे बघा, खूपच मस्त असा उपमा आपला तयार आहे. झटपट होतो आणि खाण्यालाही टेस्टी लागते. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.